ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वडार समाजाचे युवा नेतृत्व, भावी नगरसेवक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी, युवकांचे आशास्थान, चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक CA Sushil Chandu Bandpatte यांच्या वाढदिवसानिमित्त सुशीलकुमार शिंदे व भावी खासदार विद्यमान आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते जनवात्सल्य निवासस्थानी त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे यांनी सुशील बंदपट्टे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, राजन बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, काँग्रेसचे पदाधिकारी, चंद्रनील मित्रपरिवार व समस्त वडार समाज बांधव उपस्थित होते.
है मगर हमारे नहीं होते. आपसे मिलकर ये महसूस होगा, कौन कहता है जमीन पर तारे नहीं.
भैया ठीक है, चलो.
उसे इत्र कहते हैं. कांग्रेस कमेटी को जो महका दे उसे सुशील जैसा मित्र कहते हैं.
राहुल राहुल
नाही, तिथं स्पेस आहे.
आहे, पण असलं तरी पण
नाही, तिथं स्पेस आहे ना.
चालतंय. अरे.